हम सब संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
सुरू केलंय.
आज आमच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. आमच्या संयुक्त कृ कृती समितीमार्फत अ, इथं आज ह्या आंदोलनाचा सहाव्या टप्प्यातील पाचवा दिवस आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आम्हाला एन एम आर म्हणून घ्या, गुत्तेदार हटवा, एम एस सी बीचेच पैसे वाचवा. म्हणून आज इथं आज सलग पाचव्या दिवशी धाराशिव जिल्ह्यातील सर्व कंत्राटी कामगार काम बंद आंदोलन करून इथं सर्कल ऑफिस समोर बसलेले आहे.
काय काय निर्णय असेल, काय मागणी?
आता ऊर्जा मंत्र्यांनी उद्याचा मिटिंगचा वेळ दिलेला आहे. उद्याच्याला जर काही निर्णय झाला तर ठीक, नाहीतर याच्यानंतर याहीपेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल. तुमच्यामार्फत ही आम्हाला म्हणजे सरकारला एक आमची विनंती राहील की उद्याच्याला आमचा निर्णय तुम्ही लावा, नाहीतर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल. म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही? कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन.